Ahilyanagar झेडपीचा अध्यक्ष देवठाण, सातेवाडी, बोटा, बारागाव नांदूर या गटातीलच कुणीतरी एक असणार असे आहे राजकारण. जिल्हा परिषदेच्या 75 गटांची जिल्हाधिकारी कार्यालयात तर पंचायत समितीच्या 150 गणांची आरक्षण सोडत संबंधित तालुक्याच्या ठिकाणी सोमवारी पार पडली. जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद अनुसूचित जमाती महिलेसाठी राखीव असल्याने आणि सोमवारी निघालेले आरक्षण पाहता यंदा जिल्हा परिषदेचं अध्यक्ष देवठाण, सातेवाडी, बोटा, बारगाव नांदूर यापैकी एक गटातून मिळणार असल्याचे निश्चित झाले आहे. या निवडीमध्ये माजी आमदार वैभव पिचड, शरद पवार गटाचे अमित भांगरे यांचे नियोजन आणि सहभाग अनेक गणिते बदलवणारा ठरणार आहे. दरम्यान विखे पाटील आणि पिचड यांचे संबंध पाहता विखे पाटील किंगमेकर ठरू शकतात असाही कयास बांधला जातोय. एकंदरीत आरक्षण पाहता जिल्ह्यातील 75 गटांपैकी सर्वसाधारण 39, ओबीसी 20, अनुसूचित जाती 9 आणि अनुसूचित जमाती 7 गट आरक्षित झाले असून 38 गटातून महिला प्रतिनिधी निवडून जाणार आहेत. मंडळी, अध्यक्षपदाबाबत तुमचा काय अंदाज आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा.